खासदार श्रीकांत शिंदे यांचं दर्यापूर येथे जोरदार स्वागत करण्यात आले आहे. अभिजित अडसूळ यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. दर्यापूर येथील मेळाव्यात मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
पंतप्रधान मोदींच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आनंदराव अडसूळ उभे असते, परंतु आज ही जागा ही जागा माननीय अमितभाई शहांच्या सांगण्यावरून आपण ही जागा सोडली. त्या ठिकाणी आपला घात झाला, त्या ठिकाणी ती जागा आपण भारतीय जनता पार्टीला सोडली आणि त्यामुळे ती जागा गेली. आम्ही आधीही ओरडत होतो, आम्ही सांगत होतो या ठिकाणी लोकांचा विरोध आहे, ही जागा निवडून येणार नाही, परंतु तरी देखील ती जागा दिली गेली आणि म्हणून कुठेतरी आपल्याला त्या ठिकाणी ही जागा गमवावी लागली. फक्त खासदार गेला नाही साहेब आमचा, या ठिकाणचा हक्काचा कॅबिनेट मंत्री गेला. सहा वेळा आनंदराव अडसूळ खासदार असते आणि या ठिकाणी कॅबिनेट मंत्री बनून आले असते, आमच्या जिल्ह्याची कामं मार्गी लागली असती, आमच्या जिल्ह्याचा विकास झाला असता, परंतु खासदार गेल्यामुळे आमच्या जिल्ह्याचा विकास खुंटला. ठिकाणी काँग्रेसचा खासदार निवडून आला. आज आमचे काँग्रेसमुळे आज या ठिकाणी आमच्या महायुतीला मोठा धक्का बसला. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने चार ठिकाणी प्रभारी नेमलेले आहेत, परंतु तरी सुद्धा काही लोक या ठिकाणी जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. पण तुम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, या ठिकाणी पाच पाच वेळा शिवसेनेचा आमदार राहिला, पाच पाच वेळा शिवसेनेचा खासदार राहिला. एकदा आम्ही गप्प राहिलो, आता पुन्हा गप्प राहणार का? गप्प राहणार का? ही जागा सोडणार का? शिवसेना आता जागा सोडणार नाही. ही शिवसेनेच्या हक्काची जागा आहे. मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, मला अमित भाई शहांनी सांगितलं, मला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तू दर्यापूरची तयारी कर, आणि म्हणून मी दर्यापूरच्या तयारीला लागलो आणि आज हे दर्यापूरचं प्रेम या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि त्यामुळे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, या दर्यापूरची आणि अंजनगावची जनता फार भोळी भाबडी आहे, आमच्यावर प्रेम करणारी आहे. मी दुसरी गोष्ट सांगू इच्छितो, अंजनगावच्या आमच्या बारी समाजासाठी संत रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची आपल्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याची स्थाप स्थापना करण्यात आली. त्याबद्दल सुद्धा टाळ्या वाजवून एकदा बारी समाजातर्फे सुद्धा आम्ही.